नमस्कार, ए बी मराठी होलगोमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. श्रावण महिना संपत आलेला आहे. श्रावण महिन्यात सर्वांनी खूप साऱ्या सेवा केल्यात. कोणी गुरुचरित्रात वाचलं, कोणी स्वामीचरित्र वाचलं, कोणी श्रीपाद वल्लभ चरित्र वाचलं, तर कोणी शिवलीलामृताचं पारायण केलं, तर कोणी सिद्धमंगल स्तोत्र रोज वाचलं, कोणी तारक मंत्राची सेवा केली. म्हणजे रोज एक वेळा कोणी बोललं, कोण तीन वेळा बोलायची सेवा केली, कोणी अकरा वेळा बोलायची सेवा केली, कोणी एकवीस वेळा बोलायची सेवा केली. अशा सगळ्यांनी खूप साऱ्या सेवा केल्या. पण त्यातून पण जर काही कारणास्तव कोणाला काही करता आले नसेल तर श्रावणातला शेवटचा गुरुवार आलेला आहे, त्या दिवशी तुम्ही ही एक सेवा करू शकता. जर तुम्ही पहिल्या सेवा केल्या असतील तरीसुद्धा जर तुम्हाला ही सेवा करायची असेल तर तुम्ही ही सेवा करू शकता. या सेवेमुळं तुमचे जर अडकलेलं काही काम असेल किंवा तुमची कोणती इच्छा अपूर्ण असेल ती या सेवेनं नक्की पूर्ण होणार आहे. तर आता सेवा काय आहे ती बाय सांगते. तुम्हाला एकतीस वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. हा तारक मंत्र म्हणताना कोणाशी बोलायचं नाही, जागेवरून उठायचं नाही. ही सेवा सुरू करायच्या अगोदर गुरुवारी सकाळी नेहमीच्या नित्याप्रमाणे स्वच्छता करून मग स्नान करून स्वच्छ वस्त्र घालायची. जर तुमच्याकडे पिवळी वस्त्र असतील तर ती वापरली तरीसुद्धा चालतील. मग पूजेची तयारी करायची आहे. तुम्ही कोणत्या वेळेस सुरू करणार आहात ते अगोदर ठरवायचं आहे. जर तुम्ही दुपारी किंवा संध्याकाळी सेवा करणार असाल तर सेवेला बसण्या अगोदर हात पाय स्वच्छ धुवून मगच बसायचं आहे. सेवा सुरू करण्या अगोदर संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा त्याचा व्हिडिओ मी अगोदर टाकला आहे, त्याची लिंक खाली देत आहे. तरीसुद्धा पुन्हा एकदा सांगते. एका चौरंगावर छान कपडा घाला, त्यावर स्वामींना अभिषेक करून मग त्यांची तिथं पूजा करायची आहे. स्वामींना हळद, कुंकू, अक्षदा, फुलं व्हायची आहेत. पिवळ्या मिठाईचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग एक तामण घ्यायचं आहे. आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये तीन पळी पाणी, त्यात अक्षदा, हळद, कुंकू आणि फूल घेऊन संकल्प करायचा आहे की मी एकतीस वेळा तारक मंत्र वाचत आहे किंवा बोलत आहे किंवा म्हणत आहे, तर माझे हे जे काम आहे, तुमचं जे काही काम असेल ते तुम्ही तिथं सांगायचं आहे की मी ह्या कामासाठी माझं हे काम पूर्ण व्हावं किंवा माझी ही इच्छा पूर्ण व्हावी म्हणून मी हा संकल्प करत आहे किंवा म्हणून मी ही सेवा करत आहे.
तसं तुम्ही तिथं सांगायचं आहे. तर स्वामी, तुम्हीही माझ्याकडून ही सेवा पूर्ण करून घ्यावी ही माझी इच्छा आहे. आणि मग ते पाणी ताम्हणात सोडायचं आहे व हात जोडून स्वामींना विनंती करायची आणि मग सेवेला सुरुवात करायची आहे. या दिवशी शक्यतो सात्विकच आहार घ्यायचा आहे. तारक मंत्र म्हणताना आपल्याला एक अगरबत्ती लावून घ्यायची आहे. एका पंचपात्रात, फुलपात्र जे काही तुमच्याकडे असेल त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्यावर हात ठेवून आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. सेवा पूर्ण झाल्यानंतर हे तीर्थ घरातील सर्वांना द्यायचं आहे. मिठाईचा प्रसाद पण सर्वांना वाटायचा आहे. अशी जर तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने स्वामींची सेवा केलीत, श्रद्धेने तुम्ही एकतीस वेळा तारक मंत्र म्हटलात तर नक्की तुमच्या मनोकामना पूर्ण होतील, लवकर पूर्ण होतील. तुम्ही ही सेवा नक्की करून बघा. श्री स्वामी समर्थ.